मला आहे का नाही साहेब?
थांबा, एक एक पण शांत व्हा. काय?
मला मला पैसे नाही दिले ती मी आता इथं फाशी घ्यायला तयार आहे. चला हो हो, चला.
काय ना तुमचं?
दत्ता बळीराम गिरे. माझ्या रानातून पंच्याऐंशी फूट तार गेली, मला एकही रुपया दिलेला नाही. आणि मग व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो, पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही.
कसं कसं झालं ते सांग.
हो हो सांगतो ना.
काय झालं नेमकं? काय ना तुमचं?
माझं नाव गिरे विकास कृष्णात. माझ्या रानातून तार हा साडेचारशे फूट गेलेले आहे. तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की हजार रुपये फुटाने पैसे देतो म्हणून, आणि चेक दिले ते चे- सहा चेक दिले, तर तीन चेक पंचा पंचवीस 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 हजारात दिले, एक नव्वदचा एक दोन लाखा लाखात दिले, तर दोन लाखा लाखा चेक ते स्टॉप केले त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले आहेत. बाकीचे पैसे म्हणले की शेवटचे तारवाडाच टायमाला देऊ. आता जर आलेत तर दमदाटी शाहीपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत, काय नाहीत, डायरेक्ट तारवाडा आलेत.
माझ्या रानातून बारा नंबर टावर गेलेला आहे. मला पाच लाख रुपये देतो म्हणले, ते चार लाख साठ हजार रुपये दिले आणि तारेचे पण रुपये पण दिलेला नाही. आणि.
काय नाव तुमचं?
बाळासाहेब भानुदास मुळे.
काय झालं नेमकं तुमचं?
म आमच्या ता- पोल रानामध्ये पोल बसलेला आहे. पोलची रक्कम दिलेली आहे, पण ताराचे पैसे माझे अजून बाकी आहेत. जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत. आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला हानमार करून त्याला उचलून नेलेला आहे.
काय ना त्या मुलाचं?
अक्षय बाळासाहेब मुळे.
काय बाबा, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
माझे नाव प्रकाश महादेवराव सावंत. यापूर्वी कुलभूषण, पंकज आणि क- मुंडे वगैरे लोक आले होते, त्यां अण्णा मुंडे, तर त्यांनी हजार रुपये फूट देऊ अशा प्रकारे आमच्याशी करार केला होता. आम्ही जवळजवळ दहा ते वीस लोक तिथं होतो. मग आम्ही स- आमची सहमती घेऊन त्यांनी ती तारा ओढल्या आणि आता पैसे ज्यावेळेस द्यायचे त्यावेळेस दुसरे अधिकारी आलेले आहेत आणि ते दांडामोडपा करून लोकांना अतिशय अ, चुकीच्या मार्गाने नेऊन बळच तारा ओढीत आहेत आणि लोकांची फसवणूक चालली आहे. तरी कुणाचीही फसवणूक होता लोकांचे पैसे देऊन तारा वाढण्यात.